श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज पाहूया तुमच्या तुमच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे. जर तुम्हाला संदेश आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. होय, देव तुझ्याकडेच बघून बोलत आहे. आजच्या भक्कम संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. देव म्हणतो, तुझा भूतकाळ खूप भयानक असू शकतो. तुमच्यापैकी अनेकांचे जीवन पापही भरलेले पापांनी भरलेले असू शकते, पण चिंता सोड. हे आई, आजच्या रात्री देव तू स्वतः स्वतः तुला येऊन तुझा भविष्य सांगेल. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगायला देव आला आहे. जर तुम्ही देवावर प्रेम करत असाल तर लाज न बाळगता घोषणा करा की स्वामी माझी शक्ती आहे. आणि आत्ताच ही शक्तिशाली संदेश लाईक करा आणि पुढील एक मिनिट किंवा एक माझ्या पाठी बोला किंवा टाईप करा. प्रिय देवा, नवीन आठवडा सुरू होण्यास होणार आहे. नवीन आठवडा सुरू होताच मी तो तुमच्या मार्गदर्शन आणि कृपया समर्पित करतो. अनिश्चिततेच्या क्षणी माझा प्रकाश, अशक्तपणाच्या वेळी माझी शक्ती आणि गोंधळाच्या वेळी माझी शांतता व्हा. माझ्या चरणांचे मार्गदर्शन करा, मला शहाणपण द्या आणि हा आठवडा तुमच्या प्रेमाने आणि उद्देशाने भरून टाका. तुमचे आणि इतरांची सेवा करण्यात मला आनंद मिळू शकेल. धन्यवाद देवा. देवदूत तुला सांगत आहे, जेव्हा तुम्ही नवीन आठवड्यात पाऊल ठेवता तेव्हा लक्षात ठेवा की परमेश्वर हा तुमचा प्रकाश आहे आणि तारण आहे. या आठवड्यात आत्मविश्वासाने तोंड द्या. हे जाणून घ्या की त्यांची उपस्थिती हा तुमचा गड आहे आणि भीतीला जागा नाही. प्रिय देवा, मी विश्रांतीसाठी झोपतो. जेव्हा मी तुमच्यासमोर यशाच्या शोधात हृदयासह येतो, माझ्यासमोर असलेली आव्हाने आणि अडथळे तुम्हाला माहीत आहेत. प्रभू, मी माझ्या जीवनात तुम्ही सदैव हस्तक्षेपासाठी विचारतो. सर्व गोष्टींमध्ये तुझी इच्छा पूर्ण हो. मला तुझ्या बुद्धीने मार्गदर्शन कर आणि मला अडचणींवर मात करण्याची शक्ती दे. मला तुमच्या वेळेवर आणि तुमच्या योजनानंतर विश्वास आहे, कारण तुम्ही सर्व गोष्टी चांगल्यासाठीच करतात. माझ्या आयुष्यात तुझा हात कायम करताना आणि तू माझ्यासमोर ठेवलेल्या मार्गांवर विश्वास ठेवल्यास मला मदत कर. आज रात्री मला शांत शांती दे प्रभू. तुझ्या प्रेमाच्या आणि सामर्थ्याच्या खात्रीने मला विश्रांती घेऊ दे. माझा आत्मा ताजा कर, तवा तवाना कर, ते करा आणि तेव्हा मी झोपतो तेव्हा माझ्या आशेचे नूतनीकरण करा. मी माझ्या सर्व चिंता आणि ओझे तुझ्या चरणी ठेवतो. मी विश्रांती घेत असतानाही तू कार्य करत आहेस यावर विश्वास ठेवतो. स्वामींच्या नावाने मी प्रार्थना करतो. भक्कम प्रार्थना डोळे बंद करून ऐका.
किंवा टाईप करा, चमत्कार होईल. प्रभू, माझ्यासमोर जे काही आहे हे ते स्पष्टपणे पाहण्यासाठी मला शहाणे डोळे दे. कृपया मला सतत तुझा आवाज ऐकू दे आणि मला चांगले आणि वाईट हे समजण्यास मदत कर. तू माझ्या प्रवासातील प्रत्येक पायरीवर प्रकाश दे. माझी दिशा दाखवत मला बुद्धी दे. सर्वात आव्हानात्मक काळात मला तुमच्या घट्ट विस विसंबून राहण्यास मदत करा. तू माझा विचार कर कर आहे. प्रिय प्रभू, तुमच्या सर्व प्रेमाबद्दल धन्यवाद. प्रत्येक लहान आशीर्वाद तुमच्या दयाळूपणाचा पुरावा आहे. जेव्हा मी माझ्या परिस्थितीबद्दल तक्रार करतो आणि तुझी कृपा विसरतो तेव्हा मला क्षमा कर. मला हे समजण्यास मदत करा की प्रत्येक परिस्थितीला तुमच्याद्वारे परवानगी आहे, एका उद्देशाने आयोजित केली आहे. त्या मला त्यांच्या तुमचे तुमचे प्रेम अनुभवायला शिकवा. तुमची सतत उपस्थिती ओळखायला आणि माझी काळजी घ्यायला शिकवा, जेणेकरून मी कृतज्ञ राहायला शिकेल. परमेश्वरा, तू माझ्यात आणि माझ्या विश विश्वासात आश्रय आणि शक्ती आहेस. मी सदैव कृतज्ञतेने अंतःकरण राखू दे. जर तुम्ही देवावर प्रेम करत असाल तर जास्त घोषणा करा, मी स्वामी माझी शक्ती आहे. आणि आत्ताच ही शक्तिशाली संदेश लाईक करा. देव तुम्हाला म्हणतोय, तुम्ही हे अपघाताने वाचत नाही वाचत नाही आहात. मी तुझी प्रार्थना ऐकली. मी तुझ्या वेदना जाणत शक जाणू शकतो. मला माहीत आहे की तुम्ही भारावून गेले आहात, थकलेले आहात आणि सर्व काही कसे चालले याची काळजी करत आहात. पण दररोज तुम्ही माझ्याजवळ आहात. प्रत्येक पाऊल, प्रत्येक प्रार्थना आणि तुटलेला क्षण तुम्हाला तुमच्या महान का विजयाकडे ढकलत आहे. मला माहीत आहे की तुम्हाला कोणतेही मार्ग दिसत नाही, परंतु मी आधीच मार्ग आपला आहे आखलेला आहे. चमत्कारी कार्य करता आहे. मी वचन पाळणारा आहे, ते संपलेले नाही. तुझ्या विभागात चमत्कार होणार आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास अशक्यही शक्य करतील स्वामी हे टाईप करा. आणि जो भक्त दुःखी आहे त्याला शेअर करा. भाग्यवंत ठराल. देव म्हणतो, काही वेळा तुमच्या आयुष्यात सर्वात कठीण हंगाम तुमच्या वाढीचा आणि पदोन्नतीचा सर्वात विपुल काळ असतो. देव तुम्हाला अंधारात भेटेल आणि तुम्हाला त्याच्या अशुद्ध प्रकाशात घेऊन जाईल. परमेश्वर म्हणतो, तू खाली असताना मी तुला सर्वात उंचीवर नेईल. तुम्ही त्या ठिकाणावरून बाहेर येत आहात. नवीन ऋतू तुमचे नाव घेत आहे. देव म्हणतो, तुम्ही माझ्या देवीचे पालन करत राहिल्यास मी तुमच्या जीवनात आणखी मोठे चमत्कार आणि आशीर्वाद प्रकट करीन. चमत्कार तुमच्या जीवनासाठी एक नैसर्गिक भाग बनतील आणि तुम्ही माझ्या अलौकिक शक्तीच्या इतरांच्या जीवनाला स्पर्श करण्याची करण्यासाठी एक चॅनल व्हाल. आज देव म्हणतो, तुमच्या विश्वासावर ठाम राहा, कारण प्रतिकूल परिस्थितीही मी पडद्यामागे राहून दैवी परिवर्तन घडवून आणण्याचे काम करत आहे हे लक्षात ठेवा. माझ्या प्रिय बाळा, मी नेहमीच तुझ्याबरोबर असतो.
तुला मार्गदर्शन करतो आणि तुझे संरक्षण करतो. स्वर्गाच्या खिडक्या जशा जशा उघडतात तसे तसे आशीर्वाद तुमच्यावर न थांबणाऱ्या शक्तीने उठतात. प्रेम उतू जाईल आणि तुमचा आत्मा उब उबदारपणा आणि प्रेमळपणाने भरेल. समृद्धी तुम्हाला अशा मार्गाने विपुलतेकडे मार्गदर्शन करेल जे तुम्ही कधीच शक्य वाटले नव्हते तेही तुम्हाला तुमच्यावर उतरेल. भूतकाळातील जखमा सुधारतील आणि तुम्हाला संपूर्णतेचा मार्ग मिळेल. जसे तुम्ही यश अनुभवता तसे तुमचे हृदय प्राप्त करण्यासाठी ते खुले ठेवा. तुमच्या जीवनात येणारी विपुलता स्वीकारा, कारण ते माझ्या विश्वासूपणाचे आणि तुमच्यावरील प्रेमाचे लक्षण नाही. कोणत्याही शंका किंवा भीती आता सोडून द्या. परमेश्वर तुमच्या सोबत चालायला आला आहे. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर यशस्वी ठराल, तर भाग्यवंतही ठराल. देव म्हणतो, तुमचे पुढील अश्रू आनंदाचे अश्रू असतील. देव साध्य सध्या तुमच्या बाजूनेच चालला आहे. तो भरपूर तुम्हाला संपत्ती, आरोग्य, आनंदासाठी निवडेल आहे. फक्त लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या आशीर्वाद वाढू पहा. ही एक सृष्टी आहे की एक मोठं यश लवकरच येत आहे. तुमची चिकाटी तुमची चिकाटी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील मोठ्या आणि चांगल्या प्रवृत्तीच्या दिशेने नेत आहे. देव म्हणतो, तुम्ही तुमच्या पुढच्या अध्यायासाठी योग्य वेळेवर आहात. सर्व आधीच्या अध्यायांनी तुम्हाला या लक्ष क्षणासाठी तयार केले आहे. हे सृष्ट तुम्ही यापूर्वी कधीही पाहिलेले नसेल. प्रक्रियेवर विश्वास ठेवा. तुम्ही तयार असाल तर होय देवा मी तयार आहे हे कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जो भक्त दुःखी आहे, संकटात आहे, त्याला काय समजतंय नाही, डिप्रेशनमध्ये गेलाय, त्या भक्ताला हा संदेश शेअर करा. भगवंत तुमच्या भाग्यात चमत्कार करेल. देव तुम्हाला कधीही रिकामे सोडणार नाही. तुम्ही गमावलेल्या प्रत्येक गोष्टींची जागा तो घेईल. जर त्याने तुम्हाला काहीतरी खाली ठेवण्यास सांगितले तर त्याचे कारण हे आहे की तुम्ही काहीतरी मोठे उचलावे असे देवाला वाटतं. जे दिसतं दिसत नाही ते पाहून निराश होऊ नका. जे संपलेलं नाही, देव अजूनही कार्य करत आहे. पडद्यामागे अशा गोष्टी घडत आहेत जे पाहू शकत नाही, ज्यांचं आपण आपण मानू शकत नाही. सहमत असाल तर धन्यवाद व देवाला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. या महिन्याच्या अखेरीस तुम्ही जे गमावलं आहे त्यापेक्षा जास्त देव तुम्हाला परत करेल. देव तुम्हाला खूप मोठ्या चमत्कारांसाठी तयार करत आहे. परमेश्वरी शक्ती तुमच्यासोबत आहे. तर टाईप करा श्री स्वामी समर्थ. होय, देव तुलाच म्हणतोय, मला माहीत आहे की तुला मदतीची गरज आहे. मी तुला मदत करीन. मी नेहमीच तुझ्यासाठी येत आहे. मी कधीही तुझी साथ सोडत नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो. देवता तुमच्यासाठी एक आर्थिक चमत्कार करत आहे. तुम्हाला ते प्राप्त करण्यासाठी स्वामी टाईप करा.
मी तुझा विचार बदलणार आहे, जेणेकरून तू माझ्यासोबत राहून आयुष्य किती सुंदर आहे हे पाहू शकशील. देव म्हणतो, मला माहीत आहे की तुमच्यावर यावर विश्वास ठेवणे कठीण नाही. तुम्ही जे पाहावे असे मला वाटते, परंतु मी तुम्हाला जे जाणून देऊ इच्छितो की ते तुमच्यावर प्रेम करतो आणि तुमच्या जीवनात काहीही झालं तरी, या जगाचे आणि त्यावर इतर सर्व गोष्टींचे काहीही झाले तरी मी अजूनही तुमची चिंता करतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आज मला तुमच्याशी जीवनातील सर्वात महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलायचे आहे. पृथ्वीवर आपण जे पाहतो आणि अनुभवतो त्यापेक्षा जीवनात बरेच काही आहे. ते समजून घेण्यात तुला मला मदत करायची आहे. तुमच्या प्रत्येकाशी एक व्यक्ती म्हणून बोलतो. तुमच्या स्वतःच्या मुलाप्रमाणे मी प्रेम करतो. शहाणपणाच्या दृष्टिकोनातून बोलतो, जो काळ जागा आहे, मृत्यूच्याही पलीकडे जातो. ज्या खूप व्यस्त आहेत त्या भौतिक गोष्टींकडे विचलित झाले आहे. जास्त आनंद किंवा मनशांतीशी काही संबंध नाही, पण त्याऐवजी चिंता, भीती आणि काळजी आहे. आपल्या सर्वांची गती कमी होण्याची वेळ आली आहे. भविष्यासाठी आपल्या योजनांसह जाण्यासाठी दीर्घ श्वास घेण्याची वेळ आली आहे. अरे बाळा, तू माझा लाडका बाळ आहेस. मी तुला निवडलं आहे आणि मी तुला नव्याने हाक मारत आहे. मी नेहमी तुझ्यासोबत असेल, तुला कधीच सोडणार नाही. माझे तुझ्यावरील प्रेम निर्मळ पाहण्याप्रमाणे आहे पाण्याप्रमाणे आहे. ते शब्द किंवा विचारांनी मोजता येणार नाही. तुम्हाला हे मिळाले असल्यास स्वामी आई व श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.